नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहतोय की आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्या रुपालीताई आल्हाट यांच्या समवेत सर्व नागरिक रस्त्यावरती उतरले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी सध्या उभा आहे मोशी येथील शिवरस्त्यालगत असलेल्या 18 मीटर रस्त्यावरती मी उभा आहे आणि या रस्त्यावरती आहे ते मोठमोठे खड्डे पडले होते आणि त्या खड्ड्याच्या निषेधार्थ सर्व स्थानिक नागरिक यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्या या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या आणि या प्रशासनाचा निषेध व्यक्त करत सर्व नागरिकांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि रस्त्यावरती जे आहेत ते रस्त्यावरती जे खड्डे पडले होते ते देखील महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की लवकरात लवकर खड्डे बुजवावेत, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलनाचा इशारा या स्थानिक नागरिकांनी जो आहे तो दिलेला आहे. आणि तसं पाहिलं गेलं तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक जे आहेत ते वास्तव्यास आहेत. लाखो करोड रुपये किमतीचे फ्लॅट घेऊन या ठिकाणी नागरिक राहत आहेत आणि त्या फ्लॅट जिथं राहत आहेत त्या बाजूला देखील दुसऱ्या कंस्ट्रक्शनचं जे कामकाज चालू आहे त्याच्यामुळे जे आहे ते आजूबाजूला मोठमोठे खड्डे पडलेले होते, ते देखील सध्या त्या बिल्डरांपर्यंत पोहोचून सर्व नागरिक आणि रुपालीताई आल्हाट यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहेत ते बिल्डरांच्या ऑफिसमध्ये जाऊन सगळे नागरिक या ठिकाणी आक्रमक झाले होते. त्यांना देखील विचारणा करण्यात आली की तुमच्या कामकाजामुळे जे काही रस्त्यामध्ये जे पडलेले खड्डे तुम्ही देखील बुजवावेत. त्यानंतर जे आहेत ते त्यांच्या मागणीनंतर नागरिकांच्या म्हणणं ऐकून घेतल्यानंतर जे आहेत ते बिल्डर सध्या तात्पुरत्या स्वरूपात का होईना या ठिकाणी रस्त्यावरती जो आहे तो क्रशन टाकण्याचं सध्या कामकाज यांनी सुरू केलं सध्या पाहायला मिळते. नागरिकांच्या जे आहे ते म्हणण्याला यांनी बिल्डरांनी जे आहे ते कुठेतरी दाद दिलेली आपल्याला पाहायला मिळते. इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे देखील नेते आहेत. भाऊ, काय सांगाल बरं, सर्व नागरिकांच्या सांगण्यावरून जे आहे ते बिल्डरांनी या ठिकाणी सध्या मुरुम टाकण्याचं सध्या या ठिकाणी काम चालू केलं, काय सांगाल एकंदरीत?
आज या ठिकाणी या रस्त्यावरती भरपूर प्रमाणात खड्डे झाले होते. ते खड्ड्यांची परिस्थिती अशी होती की येथून जे गाडे टू व्हीलर चालवणारे असतील, फोर व्हीलर चालवणारे असतील, तर या ठिकाणी भरपूर प्रमाणात टू व्हीलरवाल्यांच्या, लेडीजच्या, महिलांच्या, मुलांच्या ॲक्सिडेंट झाल्या. तर त्या ठिकाणी आम्ही बिल्डरच्या ऑफिसला जाऊन बिल्डरला आम्ही विनंती केली की बाबा हे खड्डे हे तुमच्यामुळं होतात, तर हे खड्डे तुम्ही लवकरात लवकर बुजून घ्या, कारण त्यांचे मोठमोठाले डंपर येतात, माल वाहतूक गाड्या येतात, त्याच्यामुळं जे खड्डे झालेत तर ते बुजवण्याची आम्ही त्यांना विनंती केली. सर्व नागरिक होते, सर्व सोसायटीधारक होते, तर ते त्यांनी पण ते आमच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी खड्डे बुजवण्याचं काम त्यांनी वैयक्तिक स्वरूपात त्यांच्या खर्चातून चालू केलेलं आहे. पण सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की हा 30 मीटर रस्ता आहे. हा 30 मीटर रस्ता प्रत्येक वेळेला आम्ही पाहतो की ह्याचं टेंडर मंजूर झालं आहे, काम चालू होणार आहे, टेंडर मंजूर झालं आहे. या ठिकाणी कुठलंही जागा ताब्यात असूनसुद्धा प्रशासन या ठिकाणी आपली याची दखल घेत नाही आहे. या ठिकाणी ज्या नागरिकांना जो त्रास होतो आहे याला सर्वस्वी जबाबदार हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं प्रशासन आहे. तर माझी त्यांना विनंती आहे की बाबा हे रस्त्याचं काम तुम्ही त्वरित करून घ्या आणि नागरिकांना याच्यातून मुक्तता मिळावी, एवढी आमची विनंती राहील.
खरं तर पाहिलं गेलं तर मगाशी तुम्ही सर्व नागरिक बिल्डरांच्या इथं गेला होता, तुमच्या मागणीला जो आहे ते त्यांनी दाद दिली आहे. खरं तर पाहिलं गेलं तर आत्ता मुरुम टाकण्याचं सध्या काम सुरू आहे, पण हे महानगरपालिकेचं काम आहे. महानगरपालिकेनं लाखो करोड रुपये देऊन देखील, टेंडर देऊन देखील या ठिकाणी जे टेंडर दिलेल्या ज्या व्यक्तीला जे आहे ते कामं करत नाही आहेत. पण आता सध्या बिल्डर जे आहेत तात्पुरत्या स्वरूपात डागडुगीचं काम करत आहेत. तुमच्या मागणीला आहेत ती दाद दिलेली पाहायला मिळते, काय सांगाल?
प्रथमतः बिल्डरांनी हे जे काम सुरू केलं आहे याच्याबद्दल थोडंसं आम्ही बिल्डरांचा आभार पण मानतो. आणि ही जी काय काम महानगरपालिकेचं आहे तर हे काम बिल्डरला करायला लागतं आहे. ही अत्यंत खेद आणि क्लेशदायक बात आहे आपल्या सर्व नागरिकांसाठी. हा जो काही 30 मीटरचा रस्ता आहे याचं 4 वेळा आजपर्यंत उद्घाटन झालेलं आहे. प्रत्येक वेळेस अधिकाऱ्यांकडून काही ना काही चुकीची माहिती नागरिकांना पुरवली जाते. जस्ट मी आत्ताच शेतकऱ्यांशी बोललो की ते म्हणतात की अधिकाऱ्यांना आम्ही सर्व गोष्टीची सहकार्य करायची भूमिका आहे, परंतु हा रस्ता लवकरात लवकर करून घ्यावा. प्लस आज ह्या परिसरात हे जे काय बिल्डरनी खड्डे केलेले आहे याच्यात बरंचसं पाणी साचलेलं आहे. त्या पाणी साचल्यामुळं काय होतं आहे, आसपासच्या परिसरात डेंग्यूचं जास्त प्रमाणात रुग्ण आहेत. तर आमची प्रशासनाला आणि इथल्या सगळ्या नागरिकांना आमची एक विनंती आहे की जर या एरियात कुठलाही डेंग्यूचा पेशंट आढळला तर त्या पेशंटचं बिल द्यायची जबाबदारी ही बिल्डरनी घ्यावी, नाहीतर आम्ही बिल्डरविरुद्ध पुन्हा एकदा आंदोलन करू, कारण नागरिकांचं आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे.
नक्कीच आपण पाहतोय नागरिकांच्या मदतीनं आणि सौ रुपालीताई आल्हाट ठाकरे गटाच्या ज्या स्थानिक नेते आहेत त्यांच्या हाकेनंतर जे आहेत ते बिल्डर सध्या या ठिकाणी रस्त्यावरती उतरत आहेत आणि आपल्या कामगारांना जे आहे ते सध्या कामाला लावलेलं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सध्या जे आहे ते खडी क्रिएशन टाकण्याचं सध्या या खड्ड्यामध्ये जे आहे ते कामकाज सुरू झालेलं सध्या पाहायला मिळत आहेत. पण हे तात्पुरत्या स्वरूपात जे आहे ते खड्डे बुजवले जाणार आहेत. हे पक्के खड्डे आणि रस्त्यावरती जो आहे तो डांबरीकरण पक्कं कधी होणार असा जो आहे तो इथल्या नागरिकांना जो आहे तो प्रश्न पडलेला पाहायला मिळतोय. विकास चौधरी, नव महाराष्ट्र न्यूज, पिंपरी चिंचवड, मोशी.